केंद्र शासनाच्या सर्वांसाठी घरे या महत्त्वाकांक्षी धोरणाअंतर्गत ई क्लास शासकीय जमिनीवरील अतिक्रमण करून गेल्या अनेक वर्षांपासून वास्तव्यास असलेल्या नागरिकांची जागा नियमाकुल करण्यात यावी, तसेच झोपडीधारक लाभार्थ्यांच्या नावावर नमुना आठ अ तयार करून देण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी गुरुकुंजातील मंजुळा माता नगर परिसरातील शेकडो लाभार्थ्यांनी तिवसा तहसील कार्यालय परिसरात काँग्रेस कामगार सेलचे जिल्हाध्यक्ष पंकज देशमुख व गुरुदेव नगर सरपंच यांच्या नेतृत्वात मोर्चा काढून तहसीलदार यांना प्रमुख मागणीचे निवेदन सादर करण्यात आले.
गुरुकुंजातील मंजुळा माता नगर परिसरातील गेल्या चाळीस वर्षांपासून ई क्लास जागेवर अतिक्रमण करून अनेक गोरगरिबांची कुटुंबे वास्तव्यात आहे, परंतु अद्यापही त्यांच्या नावे हक्काची जागा उपलब्ध नसल्याने परिणामी शासनाच्या घरकुल तसेच विविध योजनांपासून ही गोरगरिबांची कुटुंबे वंचित असल्याचे दिसून येते. या संदर्भात शासन दरबारी अनेक आंदोलने मोर्चे काढले, परंतु दखल घेण्यात आली नाही. अखेर मंजुळा मातानगर परिसरातील शेकडो गोरगरिबांनी एकत्रित येऊन आज ई क्लास गावठाण व झोपडीधारक लाभार्थ्याच्या नावे नमुना आठ अ मिळवण्यात यावा याकरिता तिवसा तहसील कार्यालय परिसरात भव्य मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी तिवसा तहसीलदार यांना प्रमुख मागण्यांचे निवेदन सादर करून यावर तोडगा काढावा, अन्यथा या संदर्भात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा सदर निवेदनातून देण्यात आला.
हजार सोळाचा जो जी आर आहे तो शासनाने रद्द करावा. हक्काचं जे घरकुल आहे, या गरीब जनता जी वीस वर्षापासून गुरुदेवनगरमधली रहिवासी आहे त्यांना हक्काचं घरकुल भेटलं पाहिजे. यासाठी यांनी सातत्यानं पंचायत समिती, तहसीलदार, कलेक्टर, आयुक्त यांच्याकडे पाठपुरावा केलेला आहे. तसंच या विभागाचे आमदार yashomatithakur यांच्याकडे पण पाठपुरावा केला आहे. येणाऱ्या अधिवेशनात ताईंनी हा मुद्दा उचलावा अशी आमची सर्व गुरुदेवनगरवासियातर्फे त्यांना विनंती आहे. या प्रकारचे सगळे पाठपुरावे त्यांना केलेले आहे आणि हा विषय एकट्या गुरु गुरुकुल गुरुदेवनगर न- नसून डवरगाव किंवा महाराष्ट्रातील जेवढे काही गाव आहेत तिथला आहे.
गुरुकुंज मोजणीचा नसून
तर हा गोरगरीब जनतेचा विषय शासनाने मार्गी लावावे आणि हक्काचं घरकुल या सगळ्यांना मिळवून द्यावे अशीच आमची शासनाला विनंती आहे.
अनेक घरकुल लाभार्थ्यांनी यावेळी तहसील कार्यालयात परिसरात प्रचंड घोषणा दिल्या.
घरकुल आमच्या हक्काचं, घरकुल आमच्या हक्काचं, जागा नावाने न करणाऱ्या शासनाचा, जागा नावाने न करणाऱ्या शासनाचा.
दोन हजार बारापासून maharashtra शासनाने या घरकुलधारक जे हक्काचे ज्यांच्याकडे नियमानुकूल न झालेले पट्टे आहेत ते वीस वर्षापासून गुरुदेवनगरचे रहिवासी आहेत, त्यांना सर्व सोयीसुविधा ग्रामपंचायत आजपर्यंत पुरवत आहे, परंतु त्यांना हक्काचं घरकुल अजूनपर्यंत मिळालेलं नाही. ते घरकुल हक्काचं त्यांना मिळावं यासाठी शासन दरबारी आम्ही न्याय मागण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो आहे. आणि शासनाने जो त्यांच्यावर अन्यायकारक दोन हजार सोळाचा हायकोर्टाचा स्टे आणलेला आहे की सदर घरकुलाचे जे पट्टे त्यांच्याकडे आहे ते नियमानुकूल करण्यात येऊ नये, तो त्यांनी उठवावा व यांना न्याय द्यावा यासाठी ही सर्व मंडळी या ठिकाणी जमा झालेली आहे.
यावेळी उपस्थित गुरुदेव नगर सरपंच वैशाली धुमोने, मिलिंद काळमेघ, अनिल डिक्कर.
प्रीती राऊत, ज्योती फदे, सुमन गणेश, रेखा चव्हाण, प्रल्हाद उमप, बेबी कोरे यांच्यासह शेकडो नागरिक तिवसा तहसील कार्यालयात धडकले.
पंचवीस वर्ष झाले, माझं घर अजूनही नावी नाही. मी दुसऱ्याच्याच नावानं घर हे भरत आहे, टॅक्स भरत आहे. तर माझं घर नावानं व्हावे आणि मला घरकुलही मिळावं अशी माझी विनंती आहे,
मागणी आहे, मागणी आहे, विनंती नाही.
मागणी आहे.